तिसऱ्यांदा आलं बघ.
हम्म?
तिसऱ्यांदा. म्हणजे दरवाजा लावा म्हणजे घेणार झालं तरी.
काय द्यायचं?
पाहिजे पाहिजे. आज ते लाईव्ह आहेत. सुलोचना चंद्र नाव किती डांगऱ्या माणसानं.
असं करतो बेटे.
हम्म? घंटे के दर्द में पीट करके मैं सो गई. दर्द फटला करके सो गई. ए कोपरा होतो काय हेडेव येडा तेरा कोपरा रुकता की मेरे को उठता है तो कोपरा रुकतो.
बबल्या म्हणत असते. घे. आता नाही म्हणत ग पहिलं.
हे बघा, सर्वजण लाईव्हला हा चार जण आहेत लाईव्हला. कमेंट करा, कमेंट्स करा, कमेंट्स करत राहा.
घे.
आहेत ना, चार जण आहेत लाईव्हला.
लक्ष द्या त्याला पलीकडं.
पलीकडे का? अगं ग ग ग, पलीकडे. मग त्यांचे पाय कधी तिकडे टाकीत होते. ये लवकर लवकर ये.
हम्म.
बनकर दादा बोलतायत.
हम्म?
बनकर दादा बोलतायत हाय, धन्यवाद.
हाय दादा, नमस्कार. स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक कमेंट करा. लाईक करा सर्वजण आणि कमेंट करा. लाईव्ह वाच.
समिका तयार जावळे हाय बोलतायत.
हाय समिका, स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक कमेंट करा. झोप नाही आली का समिका आज तुला?
संडे आहे, संडे.
हो का? पण उद्या मंडे ना.
जेवण झालं का बोलतायत.
हो, झालं ना बाई, जेवण झालं. तुझं झालं का जेवण? तुमचं सगळ्यांचं झालं का? कमेंट करून सांगा.
काका जेवले का विचार तुझे काका. समिका, ही तुमची नेक.
कुठं भेटलंय?
काय?
कुठून आणलंस?
मिळव.
एवढं लांब शिरूरला आणलं काय?
शिरूरला उतरला तर चान्स होता का? पळत पळत आलो तर ह्या चौकातून स्टँडवर परत. बारकी बारकी पुढं मी मागं.
पुढचंच आणलं की आण, दोन आणलं तुम्ही जास्त. पुढचं डबल आण, दोन जास्त आण.
होय.
हा, चांगलं आहे.
मागं वाटतंय.
कितीला?
110 का 6 रुपये लागले. ही एक घेतलं आणि एक ते छोटं एक बिस्किटाचं पॅकेट दिलं.
हे दोन आण, मला पण आण. रोजचं खायला. ज्ञानेश्वर दादा आले, ते पण हाय बोलतात. रमेश पवार ते हाय बोलतात. हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. माईक चालू का?
हा?
माईक चालू?
चालू असेल ना.
बघ ना आवाज येतो का? नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला.
चालू आहे.
लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा सर्वजण. 12 जण लाईव्हला आहात आणि लाईक कोणाचीच आली नाही. कमेंट 3-4 जणांच्या पण.
समिका जावळ बोलतात का काकाचे जेवण झाले का? काकाचे जेवण झाले.
हो बाई, झाले झाले, आता झालं काकाचं जेवण. तर सर्व दादांना विनंती आहे. समिका ताई लाईक कर. समिका लाईक केलं का तू? लाईक कर. आणि दादा तुम्हाला सर्व दादांना विनंती आहे, सर्वजण लाईक करा. लाईक आलेली नाही कोणाची, लाईक खूप कमी. आज 50चं टार्गेट आहे, खूप वेळ झाला, एक नेटवर्क प्रॉब्लेम आहे जरा. तर पटपट सर्वजण सपोर्ट करा मला, सर्वजणांची सहकार्य मदत आहे, करा. विनंती आहे सर्वांना, सर्व दादांना. 10 जण लाईव्हला आहात आणि एकच लाईक आहे. 10चे 10 लाईक आले पाहिजे 10 जणांच्या. कमेंट पण खूप कमी येतात, तर विनंती सर्वांना, सर्वजण लाईक कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आहात सर्वजण सबस्क्राईब करा. सर्व दादा सहकार्य मदत करा, सर्वजण मला सहकार्य करा, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक केलं ताई,
लाईक केलं आहे.
पण तिने केलं, बाकी कोणाच्या लाईक आलेली नाही ना.
समिका जावळे म्हणतात लाईक केलं आहे.
दादांचे नाव घे बरं.
रमेश दादा आणि ज्ञानेश्वर दादा तुम्ही लाईक का लाईक केली नाही?
कमेंट आली दादा तुमची, पण लाईक आलेली नाही, ते विनंती येतो.
गजानन दादा तुम्ही लाईक करा. गजानन काय
गजानन दादा लाईक करा आणि कमेंट करत राहा. कमेंट करा सर्वजण,
बनकर दादा, गजानन बनकर दादा लाईक करा.
लाईक करा.
ज्ञानेश्वर दादा लाईक करा. रमेश दादा लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, सहकार्य करा दादा. दोन्ही दादांना विनंती आहे, ज्ञानेश्वर आणि रमेश दादांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. विसरू नका, कमेंट करा. काळू काय का काळ झाला
संदीप दादा आले लाईव्हला, स्वागत आहे दादा आपलं लाईव्हला. लाईक कमेंट करा संदीप दादा.
नाही आले संदीप मामा, नाही आले लाईव्ह.
कोण येते?
स्वागत आहे सर्वांचं, मनपूर्वक आभारी आहे. सपोर्ट करा. 12 जण लाईव्हला आहात आणि कमेंट कोणाचीच येत नाही व लाईक पण नाही. तर विनंती सर्वांना, सर्वजण लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व दादा ताई जे कोणी बाहेरून आलेले आहेत सर्वांना विनंती आहे, सर्वजण लाईक कमेंट करा. सर्व दादा सर्वांना विनंती आहे. 13 जण लाईव्हला आहात आणि कमेंट लाईक तर खूपच कमी. ते कोणा
विठ्ठल वाघ दादा बोलतात, प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
प्रगट दिन
गण गण गणात गोते ताई.
हो, गण गण गणात गोते गजानन महाराज. श्री स्वामी समर्थ दादा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. श्री स्वामी गजानन महाराज दादा धन्यवाद, आभारी आहे तुमची सर्वांची. सर्वजण सहकार्य मदत करा, लाईक कमेंट करा. लाईक खूप कमी आहे तर विनंती.
लाईक केले बर का ताई बोलतात विठ्ठल दादा.
हो, धन्यवाद दादा. आणि बाकी कोणाच्याच लाईक आले नाही, फक्त 3च लाईक. 15-14 जण लाईव्हला आहात पण लाईक खूप कमी. तर विनंती सर्वांना, सर्वजण सहकार्य मदत करा. सपोर्ट करा सर्व दादा. कमेंट येत नाहीत दादा तुमच्या.
कुठून बोलत आहात?
अहिल्यानगरून आहोत दादा, आपण कुठून आहात?
ज्ञानेश्वर दादा कुठून बोलत आहात बोलतात ते. विठ्ठल दादा म्हणतात, ताई तुम्ही कुठून बोलत आहे ताई? हा.
हो दादा, दोन्ही दादांना मिळून सांगते. दादा मी अहिल्यानगर पाथर्डी तालुक्यात गाव आहे माझं, पाथर्डीत राहत आहे मी. आणि विनंती सर्वांना, तुम्ही कुठून आहात कमेंट करून सांगा दोन्ही बी दादा. आणि सर
रमेश दादा बोलतायत, हाय नमस्कार मॅडम, जेवण झालं का?
हो झालं दादा, जेवण झालं. रमेश दादा तुमचं जेवण झालं का? कमेंट करून सांगा.
दादा मॅडम नका म्हणून, आम्ही साधे गरीब आहोत, आम्हाला ताई म्हणलं तरी चलन.
ताईच बोला दादा, ताई मावशी काही पण बोलू शकता, काय नाही तसं.
ताई म्हणलं तरी चलन,
ताई बोला दादा, सर्वजण ताईच बोला, मला कमेंट करा.
कारण गरीब आहोत म्हणा. विठ्ठल दादा बोलतात, वाशिम जिल्ह्यातील आहे ताई.
हो का, धन्यवाद दादा, आभारी आहे. खूप लांबून आहात तुम्ही लाईव्हला आणि सपोर्ट करत राहा असा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
सानिका पाठक आलेत लाईव्हला, ते बोलतात लाईक केले.
हो धन्यवाद ताई, सानिका ताई धन्यवाद. स्वागत आहे आपलं लाईव्हला, आभारी आहे.
झालं का जेवण बोलतायत.
हो झालं ना दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? कमेंट करून सांगा. तुम्ही खूप उशीर करता जेवण करायला.
कमेंट करा सर्व दादा, कमेंट करत राहा.
संदीप शिरसट दादांनी कमेंट केली, ते कमेंट करतायत.
हो, धन्यवाद दादा, संदीप दादा धन्यवाद. स्वागत आहे आपल्या लाईव्हला संदीप शिरसट दादा, आभारी आहे तुमची.
सानिका ताई बोलतात, माझ्या पण लाईव्ह वर या, 11 वाजता लाईव्ह असते, 4 वाजता दुपारी, 11 वाजता आणि 4 वाजता दुपारी.
असं का? काय
हो ताई, नक्की येऊ, नक्की येऊ ताई.
नाव काय
नाव काय आहे
चॅनलचं?
चॅनलचं? नाव काय आहे? बीडहून बोलत आहे, बीडहून ज्ञानेश्वर दादा.
हो का, धन्यवाद दादा, सपोर्ट करा. तुमच्या बहीण, एक बहीणच आहे मी तुमची आणि तुमचे सर्व.
असं काय खायचं प्यायचं धरायचं.
तसं तोंड झालं ना, झोप आली.
किती छान पडलं, एवढं खाल्लं थोडस
पडलंय हो, पण झोप आली ना.
म्हणून.
सानिका ताई काय म्हणते, लाईव्ह कधी आहे तुझी? सानिका ताई तुमच्या लाईव्ह कधी आहे? 4ला आणि 11ला. काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
11 वाजता.
धन्यवाद दादा कमेंट.
गजानन महाराज च्या या या तुम्ही दर्शनाला ताई.
हो बघू दादा, देवाची इच्छा असेल तेव्हा कधीतरी येऊ येऊ, बघू ठरवू. हा नाही बोलावा देवाला, पण आता जेव्हा त्याच्या मनात असेल तर घेऊन येईल तो.
सानिका ताई बोलतात, बरी आहे तब्येत? बरी आहे का तब्येत तुमच्या मिस्टरचे?
हो सानिका,
काय झालं आहे? काय झालं आहे?
हो सानिका ताई बरी आहे. बरी म्हणजे असेच ते कोमा पेशंट आहेत. ऍक्सिडेंट झालेला त्यांचा 2.5 वर्षापूर्वी आणि ते कोमा पेशंट, त्यांच्या हालचाल वगैरे काही होत नाही, फक्त हे हात थोडासा हलवते. सानिका तुमची ID काय आहे, म्हणजे नाव काय आहे तुमच्या युट्यूब चॅनलचं?
काय ते हे विठ्ठल मामा बोलतात, शेवगावला या ताई. शेगाव, शेगावला, शेगावला.
शेगावला, शेवगावला नाही सेगावला. दादा देवाची इच्छा असेल तर येईल तो घेऊन. आता मी काय स्वतःहून हा नाही बोलत, त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपेने होतील ते बरे.
सानिका ताई बोलतात, Sonu dancer queen official channel आहे ताई.
बरं ठीक आहे, येऊ लाईव्हला नक्की येऊ. लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा सर्वजण. संदीप दादाच लाईव्हला नाही आले, आज झोपले वाटतं ना.
झोपले टाइम झाला कामाला गेले ते
11 जण लाईव्हला आहात आणि सपोर्ट खूप कमी तुमचा सर्वांचा. 11 जण लाईव्हला आहात तर खाली येऊन कमेंट करा आणि सब लाईक करा सर्वजण, लाईक करा सर्व दादा ताई.
ते बोलला लवकर करा म्हणून ताई म्हणे मामा 11 लाईव्ह.
दादा, लाईक पटपट करा, कारण लाईव्ह आता थोड्या वेळातच मी बंद करणार आहे. मला जरा मानेची शिर भरलेली, तर मला बसायला खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी वारंवार उठते. विनंती आहे सर्वांना, सपोर्ट करा, सपोर्ट करा सर्वजण आणि लाईक पटपट करा. सर्व दादा ताई सर्वजण सपोर्ट करा, लाईक पटपट करून घ्या. लाईव्ह जास्त वेळ नाही ठेवणार मी आज.
शॉर्ट्स व्हिडिओला कमेंट केल्या आहेत.
हो का? कोण म्हणता?
हा, सानिका ताई.
धन्यवाद ताई. बघितले का आमचे व्हिडिओ? बघितले? हे कोण आलं?
तेच ना, ज्ञानेश्वर दादा बोलतात ओके.
धन्यवाद दादा, thank you.
10 मिनिटं थांब.
11ला.
10 मिनिटं थांब.
लाईक करा सर्वजण, लाईक.
संदीप मामा बोलतात सोनू ताई नमस्कार बोलतायत, मला गिफ्ट करा. सानिका ताई बोलतात मला गिफ्ट करा. सानिका ताई बोलतात मला गिफ्ट करा. काय करणार गिफ्ट?
काय गिफ्ट करायचं तुम्ही सानिका ताई?
व्हिडिओ पाहिले मी.
धन्यवाद ताई, व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल शेअर करा सर्वांना, मित्रांना, नातेवाईकांना, सर्वांना व सहकारी मदत करा. सर्व दादांना ताईला विनंती आहे, सर्वजण सपोर्ट करा. संदीप दादा आले नाही ना? धन्यवाद दादा. धन्यवाद, धन्यवाद. सपोर्ट करा, सहकारी मदत करा, सर्वजण सपोर्ट करा मला.
ते इकडं असं कर. हा, बोल असं.
सपोर्ट करा सर्व दादा ताई, विनंती आहे तुम्हाला सर्वांना, सहकार्य मदत करा. तुम्ही बस ना.
एवढेच नाही, व्हिडिओ पाहिले मी. सानिका ताई बोलल्या.
असं.
काय म्हणते शिरेच्या अशी म्हणले असं करायचं बस. काय
केस असे साधं एकदम.
गबाळ्यावानी. पहिले नव्हती बसत, पहिले नव्हती बसत. सानिका ताई बोलतात स्वामींच्या कृपेने तुमचे मिस्टरला बरं वाटेल.
धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सपोर्टने आणि देवाची कृपा आहेच.
15 जण आहे, सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. ते बोलतात सब केलं मी. ओ ताई, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, सहकार्य करा, आम्ही सपोर्ट करू, सहकार्य करू. ऐका ना.
आणि बघा, तुम्ही 15 जण लाईव्हला आहात आणि लाईक खूप कमी. विनंती आहे तुम्हाला. संदीप दादा लाईव्हला आलेत का?
आहेत ना लाईव्हला. सुरू, नमस्कार असे बोललीत ना.
आले.
ज्ञानेश्वर दादा बोलतात नाही, काहीच नाही, त्यांच्या फक्त आहे आहेत म्हणून.
विनंती सर्वांना, सर्वजण कमेंट करत राहा, लाईक करा पटपट. लाईक खूप कमी आहे, 20 तरी लाईक करू.
सानिका ताई बोलतात, माझ्या पण लाईव्ह वर या 11 वाजता, जमेल तसे हो.
हो ताई, नक्की येऊ. आता आमची बंद करू आम्ही 11ला आणि तुमच्या लाईव्हला येऊ, असं काही नाही.
रिकाम टेकडे नाही होत. श्री स्वामी समर्थ ताई. बाकी कसे आहेत काकू?
श्री
सानिका ताई बोलतायत.
श्री स्वामी समर्थ ताई.
बाकी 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 कसे आहेत काकू ताई, काकू कसे आहेत?
बाकी सगळे बरे आहेत ताई. सानिका ताई बरे आहेत मुलं.
11 वाजता या लाईव्हला मग.
हो हो, नक्की नक्की.
हो, नक्की नक्की येऊ आम्ही लाईव्हला. नक्की येण्याचा प्रयत्न करू लाईव्हला. नाहीतर 4 वाजता या दुपारी. अहो ताई, 4 वाजता म्हण ना तू कामाला असते.
हो ताई, 4 वाजता वेळ नाही भेटत ना मला. यांचा नाश्ता वगैरे द्यावा लागतो, बाकी घरातलं पण आवरायचं, मुलं शाळेत गेलेले असतात, सासूबाई शेतात गेले असतात, मला वेळच नाही भेटत.
आणि मी पण जाते आता शेतात म्हणा.
हो, आणि कधीतरी सासूबाईला आता बरं नाही ना, त्यांना घरी ठेवते आणि मी शेतात कामाला जाते बाहेर, कारण परिस्थितीच तशी आहे ना, घरी थांबताच येत नाही. मग यांच्याकडे आई लक्ष देतात आणि मी जाते शेतात. त्याच्यामुळे 4 वाजता नाही, पण आता 11ला येऊ आपण. लाईव्ह बंद करू 11ला आणि मग तुमच्या लाईव्ह येऊ. थोडं थोडा वेळ येईल, 5-10 अर्धा तास, कारण मला खूप थकल्यासारखं वाटतं ना दिवसभर शेतात काम करून. आणि तसं पण मला उद्या लवकर फॉलोअपला डॉक्टरकडे घेऊन जायचं यांना अहिल्यानगरला. खूप लांब आहे, 2.5-3 तास लागतात जायला आमच्या गावाकडून. नंबर ऑनलाईन लावावा लागतो, तो नंबर पण आज लागलेला नाही. तसं बघते प्रयत्न करून कोणाला तरी सांगून नंबर लागतोय का कसा. तर विनंती सर्वांना.
कोणता आजार आहे? ऑफिशियल एक्स अलेक्स बॉस.
धन्यवाद दादा, ऑफिशियल दादा, स्वागत आहे आपलं लाईव्हला.
Alex boss.
नमस्कार. आजार नाही दादा त्यांना, ते ऍक्सिडेंट झालेला आहे आणि ते कोमा पेशंट आहेत. आजार वगैरे काही नाही त्यांना.
ओके ताई, 11 वाजता या, मी येते, सपोर्ट करते. मी या 11 वाजता या, मी पण येते, सपोर्ट करते.
हो ताई, नक्की नक्की. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
रोज किती वाजता लाईव्ह असते तुमची? आपली 9, 9, 9:15 ला आपण चालू करतो.
9, 9:15, 9:30 पर्यंत असते ताई.
9:30.
9:30, हां.
नाही दिवसभर तर काय वेळच नाही भेटत लाईव्हला घ्यायला. मुलगी पण शाळेत गेलेली असते, मग सपोर्ट करायला माझ्याबरोबर कोणी नाही.
ते बोलतात सॉरी अले ऑफिशियल अलेक्सा बॉस सॉरी बोलतात.
काय नाही दादा, सॉरी काय, उलट चांगली कमेंट केली तुम्ही. अजून कमेंट करत राहा. काय झालं विचारा, कसे आहात हे विचारा. सॉरी नाही बोलायचं दादा, सॉरीला काय तुम्ही वेगळं बोललेच नाही ना. चांगली कमेंट केली, छान आहेत कमेंट. आणि अशा चांगल्या कमेंट करतात सर्वजण, सपोर्ट चांगला करतात, तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक आभार.
हे बघा सर्वजण 18 जण आहेत, 18 जण. आपली लाईफ फार कमी, आपले टार्गेट आहे 50चं.
हो ना, लाईकच नाही आज.
सर्वांना विनंती आहे की लाईक करा, कमेंट करा, सर्वांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, सहकार्य करत राहा सर्वांनी.
9 वाजल्यापासून लाईव्हला.
असे सहकार्य ठेवा आपल्याशी. हे बघा सर्वांना विनंती आहे की आम्हाला मदतीची फार गरज आहे तुम्हाला. बघा आमचं पेशंट तुम्ही बघू शकता बघा. तर आम्हाला गरज असल्यामुळे आम्ही युट्यूब चॅनल खोललेला आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही सहकार्य करा, सपोर्ट करा.
हे बघा त्यांचे हात असे असतात कंटिन्यू, त्या हाताचा मुठे वगैरे सुटत नाहीत. आणि इथं पण असा झालाय, कारण ते ज्यावेळेस कोमात गेले त्यावेळेस कोमा पेशंट असल्यामुळे कोमाचे झटके येऊन त्यांच्या हात असे झाले.
अलेक्स दादा बोलतात काळजी घ्या, धन्यवाद दादा.
हो धन्यवाद दादा, सपोर्ट करा.
सानिका ताई बोलतात ओके 9:30 वाजता का? ओके, हो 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 9:30 वाजता.
हो हो ताई, नक्की 9:30ला तुम्ही या, आम्ही 11ला येऊ. धन्यवाद दादा सर्वांना, आभारी आहे सर्वांची. सर्वजण कमेंट करत राहा. कमेंट खूप कमी आहे आणि लाईक तर नाही आहेत, लाईक पण खूप कमी. तर विनंती सर्वांना, सर्वजण लाईक करा, सपोर्ट करा, सहकार्य मदत करा. संदीप दादा कमेंट करत राहा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सर्वजण सपोर्ट करा, सहकार्य मदत करा. खूप मदतीची गरज आहे कमेंट.
संदीप बोलतात ताई दुसऱ्याच्या लाईव्हवरती जाऊन आपले चॅनलचे नाव सांगितलं आहे, बरेच लोक सपोर्ट करतील आपल्याला ताई.
हो दादा, खरोखर बरोबर आहे तुमचं. तसंच करायचं, दुसऱ्यांच्या लाईव्हला जाऊन हो ना, पण ते टाइमच नाही ना भेटत.
टाइमच भेटत नाही आपल्याला, टाइमच भेटत नाही ना.
दिवसभर पण शेतात जाते, तिथून आलं ते आवरायचं, वेळच नाही भेटत.
ते आपल्या बहिणीचे भावाचे पण येते, ते थोडंसं बोलावं लागतं, जेवण बनवावं लागतं, जेवण करावं लागतं त्यांना मग.
हा हा, तर वेळच नाही भेटत.
हा
तरी पण आपण बघू प्रयत्न करून चालू चालू. आणि त्यात नातेवाईकांचे फोन येतात मग सगळ्यांचेच, त्यांच्याशी थोडं थोडं बोलावं लागतं. घरातलं जेवण वगैरे बनवून तर यांचं जेवण बनवायचं, यांचं वेगळं जेवण त्यांना परत द्यायचं.
बनकर दादा बोलतात हातांची मालिश करा ना, करत नाहीत का?
हो दादा करतोच ना, आता झाले थोडेसे सैल.
हात वाकडे दिसतात ना त्यांचे पण, आहेत ना मला.
हो करते करते, खूप मालिश करते, पण काहीच म्हणजे आहे जरा थोडेसे म्हणजे.
मी आता तिकडेच गेलो होतो ताई.
लाईव्हला गेले होते का दादा कोणाच्या? संदीप दादा म्हणतात. हो बरोबर, ठीक आहे.
तिकडेच गेलते
आणि व्हिडिओ होते, सॉरी, आपलं चॅनल शेअर करत जा दादा तुम्ही पण, कारण करतात माझा विश्वासच आहे, कारण तुम्ही एवढा सपोर्ट करता म्हणल्यावर तुम्हाला काय सांगायची गरजच नाही. पण मला टाइमच नाही भेटत ना कोणाच्या लाईव्हला जायला.
मी आता तिकडे गेलो होतो.
कमेंट करा सर्वजण, कमेंट करा, कमेंट करत राहा, सहकार्य मदत करा, सपोर्ट करा. सर्व दादा ताई सर्वांना विनंती आहे, सर्वजण सहकार्य मदत करा, मला सपोर्ट करा.
ओम साईराम. सतीश पठाडे दादा आले.
धन्यवाद सतीश दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हला.
ओम साईराम बोलतोय.
ओम साईराम दादा, धन्यवाद, आभारी आहे तुमची सर्वांची. सर्वजण लाईक कमेंट करा, सहकार्य करा, मदत करा. 20 जण लाईव्हला आहात आणि लाईक खूप कमी. लाईक किती आहात काय फक्त?
चव्हाण.
लयच कमी आहेत लाईक.
संदीप दादा बोलता, माझ्या सर्व बहिणी आपला सपोर्ट नक्की करणार. आता त्यांची लाईव्ह चालू आहे. माझ्या सर्व बहिणींनी आपला सपोर्ट नक्की करणार. आता त्यांच्या लाईव्ह चालू वरती आहे. लाईव्ह वरती.
हो धन्यवाद दादा, खरोखरच आभारी आहे तुमचे.
सतीश दादा बोलताय, ताई जेवण झाले का?
हो दादा झालं आमचं जेवण. झालं का तुमचं? झालं का? कमेंट करून सांगा. झालं आहे आमचं जेवण. आणि विनंती आहे सर्वांना, लाईक खूप कमी, 20 तरी लाईक कंप्लीट झाले पाहिजेत पटपट. एवढे 18 जण लाईव्हला आहात आणि फक्त 14च. तर विनंती सर्वांना, सर्वजण लाईक करा पटपट, लाईक करत राहा, कमेंट करा, सपोर्ट करा.
ताईला सपोर्ट करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा. सानिका ताईने पण इमोजी पाठवताय.
धन्यवाद ताई.
हो झाले जेवण. सतीश दादा बोलताय झाले जेवण.
कमेंट करा सर्वजण, कमेंट करत राहा, लाईक करा. लाईक खूप कमी आहेत. विनंती सर्वांना, सर्वजण लाईक करा. बसायला खूप त्रास होत आहे, त्याच्यामुळे मी अशी चळवळ चळवळ करते, कारण माझी पाठ खूप दुखते. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा,
ताईला सपोर्ट करा दादा बोलतायत, कमेंट्स करा.
सहकार्य मदत करा मला.
सानिका ताई बोलतात, चला काकू बाय, गुड नाईट. हो भेटू भेटू, लाईव्हला भेटू, लाईव्हला भेटूत ना, लाईव्हला बोलूत ना.
बरं सानिका, गुड नाईट सानिका, घे काळजी आणि कर लाईव्ह चालू. आम्ही पण लाईव्ह चालू बंद करून तुझ्या लाईव्हला येऊ, नक्की येऊ. कमेंट करा सर्वजण, खूप जण लाईव्हला आहात पण कमेंट खूप कमी येते. विनंती सर्वांना, सर्वजण लाईक कमेंट करा
चला आता आपण आपलं लाईव्ह बंद करतो, सगळ्यांना सांग.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संदीप दादा काय म्हणते, बंद नका करू.
बघ ना, सपोर्ट करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा. सगळं सांग सांग ना दादांना, म्हण ना मामाला म्हण.
संदीप दादा म्हणले आपण 11 लाईव्ह बंद करू. दादा करायची का लाईव्ह बंद? तुम्ही पण दिवसभर थकले आणि मला पण पाठीचा जरा प्रॉब्लेम झालाय, पाठ खूपच दुखायला लागली.
हो चालेल.
लोक आहेत पण लाईव्ह पण कोणी करीत नाही.
काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सानिका ताई बोलताय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. हो, घेते ना मी काळजी. तुम्ही पण घ्या काळजी. सहकारी मदत करत.
काळजी घ्या ताई, बाय. श्री स्वामी समर्थ.
कोण म्हणतंय?
सानिका ताई.
हो सानिका ताई, धन्यवाद.
चला सर्वजण,
श्री स्वामी समर्थ ताई.
चला सर्वजणांना आपलं लाईव्ह बंद करत आहोत. त्यांनी उद्या आपल्या न चुकता आपल्या लाईव्हला यावा. सर्वांना विनंती करते की रोज न चुकता लाईव्हला या आणि असंच सपोर्ट करा, असंच सपोर्ट राहू द्या, सहकार्य करत राहा. सगळ्यांना विनंती आहे की आता आपण थांबतो. आता शुभरात्री सर्वांना. हा.
शुभरात्री सर्वांना. सर्व दादा ताईंना आज लाईक पण आणि सपोर्ट पण खूप आहे. संदीप दादा, मला असं वाटतं लाईव्ह बंद करावा आता. काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणता संदीप दादा?
ओके ताई, 10-15 मिनिटे थांबू ताई.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. सपोर्ट करीना ना आज कोणी आपले.
आणि मलाही खूप झोप आली आहे मामा, खरं सांगते. आज मी पण दिवसभर झोपले नाही, जशी आहे तशी जागीच आहे. दिवसभर तर म्हणलं झोपावं दिवसभर, तर झोपलेच नाही आज. आपण चार सुटी झोपायचं, झोपलेच नाही.
धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक कमेंट करत राहा. 10 जण लाईव्हला आहात. विनंती आहे तुम्हाला, लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सहकार्य मदत करा.
सपोर्ट करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. चला मामा, आता आम्ही खूप खरंच झोप आलेली. आता उद्या नक्की, उद्या 9 वाजता. धन्यवाद सर्वांना मनापासून. खरंच मामा झोप आली आहे खूप. बोल ना तू, बोल.
हे बघा, मला वाटतं आता 11 वाजून गेलेले आहेत. आपण लाईव्ह बंद करावा.
9 जण आहेत लाईव्ह, 9 जण आहेत लाईव्ह.
सपोर्ट तर कोणी आपल्याला करत नाही. ज्यांनी केला त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद त्यांना. आणि लाईव्ह बंद करते असं जाहीर करू.
बंद करता बोलतात, बंद करतात गजानन बंद कर बोलतात. आता गुड नाईट, गुड नाईट ताई, काळजी घ्या बोलतायत.
हो दादा, नक्की गुड नाईट तुम्हाला पण आणि बाकी सर्वांना.
ओके ताई, बंद करा, काही अडचण नाही. संदीप मामा बोलताय.
हो दादा, उद्या 9ला येऊ, 9:30, 9:15लाच येऊ, लवकरच येऊ लाईव्हला. नमस्कार सर्वांना आणि शुभरात्री. ओके दादा, शुभरात्री.
मला वाटतं ओके बंद करा, मला वाटतं बंद करा.
कोण म्हणतो?
मामा बोलताय संदीप मामा.
बरं दादा, ठीक आहे, करते मग बंद हा.
लाईव्हला खूप कमी आहेत ना.
हो ना, आज लाईव्हला खूप कमी आणि सपोर्ट पण खूप कमी, तर लाईव्ह बंद करत आहोत. शुभरात्री सर्वांना. संदीप दादा, काळजी घ्या. भेटू उद्या लाईव्हला.